नमस्कार मित्रांनो, बऱ्याच लोकांचे हे प्रश्न आले की COURTROOM TRAINING INSTITUTE याच्या अंतर्गत आम्ही जो कोर्स घेतोय क्रिमिनल ट्रायल, तर हा क्रिमिनल ट्रायल नेमकं कोण शिकवणार आहेत, कसा शिकवणार आहेत, याबाबत काही प्रश्न होते. म्हणून या प्रश्नांकरता आम्ही असं ठरवलं की एक शॉर्ट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्याकरता घेऊन यावा, म्हणून हा केलेला प्रयत्न. आता बघा, क्रिमिनल ट्रायल हा कोर्स काय आहे, तर या कोर्सची आमची ही चौथी बॅच आहे आणि पूर्वीच्या ज्या 3 बॅचेस झाल्या होत्या त्याच्यातही अनेक सॅटिस्फाईड स्टुडंट आहोत. हे कोण शिकवणार आहे, तर मी आहे ॲडव्होकेट राजेश कातोरे. 2007 पासून आपलं जिल्हा न्यायालय आणि उच्च न्यायालय Maharashtra मध्ये मी प्रॅक्टिस करतो. सेकंडली की प्रॉसिक्युटर म्हणून सरकारी वकील, विशेष सरकारी वकील म्हणून माझी अपॉइंटमेंट झालेली आहे काही केसेसमध्ये, त्याही मी बघितलेले आहेत. पुणे शहर पोलीस असतील, पुणे कमिशनर ऑफिस असेल, त्याला बिंग अ ट्रेनर म्हणून मी अपॉइंटेड आहे. काही ट्रेनिंग सेशन्स मी तिकडे घेत असतो. एक the legal literacy forum म्हणून माझं एक युट्यूब चॅनल आहे, जास्त ऍक्टिव्ह नसतो परंतु तिथे असतो. वेगवेगळ्या जे बार असोसिएशन्स आहेत तिथेही लेक्चर सिरीज मध्ये वेगवेगळ्या टॉपिक्सवर बोलण्याची संधी मला मिळत असते, तिथे मी जात असतो. सर, अशा पद्धतीने आपण हा कोर्स घेणार आहोत. माझ्याबरोबरच अनेक लीगल एक्सपर्ट्स जे गेस्ट स्पीकर म्हणून आपल्याला या कोर्समध्ये अवेलेबल असणार आहे. आता येऊया मुख्य प्रश्नाकडे, आणि प्रश्न असा होता की या कोर्समध्ये नेमकं काय शिकवलं जाणार, कसं शिकवलं जाणार. आता बघा की या कोर्सचा उद्देश काय होता, ही कन्सेप्ट आली कशी. तर मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण ट्रायल ॲडव्होकसी मध्ये येतो, तर ट्रायल ॲडव्होकसी मध्ये आल्यानंतर बेसिक कन्सेप्च्युअल क्लिअरिटी आपल्याकडे नसते आणि ती येण्याकरता बराच वेळ आपल्याला लागतो. उदाहरणार्थ एखादा क्लायंट आला, कुठल्याही गुन्ह्याची सुरुवात कधी होते किंवा क्रिमिनल केसची स्टार्ट कशी होते की एखादी FIR register होते आणि <coughs> एखादा क्लायंट माझ्याकडे आला आणि त्याने सांगितलं की बघा ही FIR दाखल झालेली आहे सर, मी आता काय करू, मग मी त्याच्याकडून काय इन्स्ट्रक्शन घेतल्या पाहिजे, मी त्याला काय सजेशन दिलं पाहिजे. जोपर्यंत मला FIR ची कन्सेप्च्युअल क्लिअरिटी येत नाही, FIR म्हणजे काय, FIR चा कोर्टात यूज कसा होतो, FIR चा सेक्शन मी वाचलाय, मी कॉलेजमध्ये FIR चा सेक्शन वाचलाय, तो लिहिलाय, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन मला नाही. So practical knowledge is not all about collecting the knowledge or information, it is in respect of implementation. आता युटिलाइज करायचे, मला ते नॉलेज जे आहे ते युटिलाइज करायचे आणि तो प्रोव्हाइड करणारा हा प्लॅटफॉर्म आहे. मग मी त्याला म्हणतो, अरे अटक झाली आहे का ज्याच्या विरोधात FIR झाली? तो म्हणतो नाही, अटक नाही झालेली. बरं, अटक नाही झालेली तर मी काय सजेस्ट, अरे मग अटकपूर्व जामिनाकरता जायला हवं का? मग FIR दाखल झाली तर ऑफेन्सेस कोणकोणते आहेत, म्हणजे ऑफेन्स हा कॉग्निजिबल असला पाहिजे, म्हणजे कॉग्निजिबल ऑफेन्सच्या संदर्भात FIR दाखल होते. मग त्याच्याबरोबर पनिशमेंट काय काय आहेत ज्या ऑफेन्सच्या अंडर FIR दाखल झालेली आहे त्याला, आणि ह्या नॉन बेलेबल किंवा बेलेबल ऑफेन्सेस आहेत का, क्लासिफिकेशन ऑफ ऑफेन्स हे मला कळालं पाहिजे. मग मला जर क्लासिफिकेशन ऑफ ऑफेन्स कळालं तर मला पुढे जाता येईल. म्हणून आपण या कोर्समध्ये कन्सेप्च्युअल क्लिअरिटी याच्यावर पाहतो.
याच्यावर आपण भर दिलेला आहे. आणि आपण पुढे जर गेलो की मग एखादा क्लायंट म्हणतो की सर, FIR दाखल झाली आणि कालच त्याला अटक केली, मग आता त्याला कोर्टात उद्या घेऊन येतील, किती वेळात कोर्टात आणतात, कोर्टात आणल्यानंतरची प्रोसिजर काय होते, पोलीस कस्टडी किती दिवस दिली जाते, पोलीस कस्टडी देण्याची कारणं काय असतात, त्याला अटक केली अटकेची कुठली कारणं असतात का, अटकेची गरज होती का, अटकेचा आधार देण्याची गरज होती का, आणि त्याचं रिमांड लिगल आहे की इलिगल आहे, त्याची अटक कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे, त्याबाबत सर्वोच्च न्यायालय असेल, सन्माननीय हायकोर्ट असतील, यांनी काय कुठले न्याय निर्णय दिलेले आहेत, ते न्याय निर्णय आपण दाखवतो, ते आपण विद्यार्थ्यांना पुरवतो. त्याचबरोबर आपण आपल्या नोट्सही देतो, रेकॉर्डेड लेक्चर्स तर आपल्याकडे असतातच रेफरन्स करता, आणि अशा पद्धतीने आपण त्या विषयाची क्लिअरिटी त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. मग आता मी गेलो रिमांड ऍप्लिकेशन अटेंड करायला, तिथं अरे मला पोलीस कस्टडी कुठल्या कुठल्या ग्राउंड्सवर मागितली जाते, प्रॉसिक्युटर जे असतात, सरकारी वकील असतात, ते काय आर्ग्युमेंट करतात, मला त्यामध्ये काय आर्ग्युमेंट करायचे हे मी बघितलं पाहिजे. त्यानंतर प्रश्न येतो की अरे आता सर हे तर जेलला गेलेत, आता यांना बेल हवाय, जामीन हवाय, मग जामिनाची कन्सेप्ट काय, what is bell, त्याच्या प्रोव्हिजन्स काय, मग ह्या प्रोव्हिजन्स मला कळाल्यानंतर त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन काय होतं, जामीन मिळण्याची कुठली कारणं आहेत, जामीन नाकारण्याची कुठली कारणं आहेत, प्रॉसिक्युटर काय आर्ग्युमेंट करणार आहेत, मला जामीनचा अर्ज तयार करायचा आहे म्हणजे ड्राफ्टिंग करायची, मग मी ते ड्राफ्ट कसा करू, त्यामध्ये काय लिहायचं. आणि हे ज्यावेळेस मी ट्रॅडिशनल वे ऑफ लर्निंगने जातो, माझ्या सिनियरकडे जातो, त्यांच्याकडे शिकतो, निश्चित तेही गरजेचं आहे, तेही आपण करावं, पण त्या अगोदर जर मला ही बेसिक कन्सेप्च्युअल क्लिअरिटी असेल तर माझा वेळ किती वाचणार आहे. आणि ह्या एका उद्देशातून आपण हे वेगवेगळे कोर्सेस आपल्याकरता घेऊन येत असतो. आणि प्राऊडली मला एक सांगावं वाटतं की ऑनरेबल सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आलं होतं, where Supreme Court says that की judges also used to go for the training and why there is no training institute for the advocate. आणि हे जजमेंट येण्याच्या कितीतरी दिवसा अगोदरपासून आपण आपली इन्स्टिट्यूट ही रन करतोय आणि इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने प्रॅक्टिकल पर्स्पेक्टिव्हनी ऍक्टिव्ह एज्युकेशनच्या प्लॅटफॉर्मवर हे वेगवेगळे कोर्सेस आपल्याकरता घेऊन येतो. सो या क्रिमिनल ट्रायलच्या कोर्समध्ये असे बरेचसे विषयांचा अंतर्भाव आपण केला. सगळ्या क्रिमिनल केसच्या किंवा ट्रायलच्या स्टेजेस ज्या आहेत त्या कव्हर करण्याचा प्रयत्न केला. चार्जशीट आलं, तपास पूर्ण झाला, चार्जशीट कसं वाचावं हे आपल्याला कळत नाही, त्यामध्ये काय वाचावं, अरे 500 पानांचं चार्जशीट आहे, मी कसं वाचलं पाहिजे, कितीदा वाचलं पाहिजे, त्यातून काय एक्स्ट्रॅक्ट केलं पाहिजे, मग मला डिस्चार्ज मिळू शकतो का, डिस्चार्जची प्रोव्हिजन काय आहे, कुठले कुठले ग्राउंड्स आहेत की ज्याच्यावर मला डिस्चार्ज मिळेल, अरे चार्ज फ्रेम झालाय, मग चार्ज फ्रेम झाल्यानंतर आता केस सुरू होईल, चीफ एक्झामिनेशन काय असते, क्रॉस एक्झामिनेशन कशी घ्यायची, क्रॉस एक्झामिनेशनचा उद्देश काय? अरे त्याच्यात तर दोन दोन तीन तीन I witness आहेत, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत, ते सांगतात मी ही घटना बघितली. अरे मग यांना डिसबिलीव्ह कसं करणार आणि मी माझ्या क्लायंटला डिफेंड कसं करायचं? या अनेक गोष्टींची उत्तरं मिळायला आपल्याला वर्षानुवर्षाचा वेळ निघून जातो आणि तो वेळ वाचवण्याचा खऱ्या अर्थाने काम जो आहे ते या क्रिमिनल ट्रायलच्या कोर्समधून आपण करत आहोत. आणि आतापर्यंत गेल्या 3 बॅचेस मध्ये सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झालाय आणि त्यांनी ते आमच्या बरोबर शेअरही केले. अशा अनेक गोष्टींचा अंतर्भाव करून हा क्रिमिनल ट्रायलचा जो कोर्स आहे तो COURTROOM TRAINING INSTITUTE Pune हे आपल्याकरता घेऊन येत आहे. लवकरच तो कोर्स सुरू होत आहे, परंतु बऱ्याच लोकांच्या या शंका होत्या की नेमकं यामध्ये काय आणि कसं शिकवलं जाणार, त्याकरता हा छोटासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्याकरता घेऊन आलेलो आहोत. तर निश्चितच आणखीनही आपल्या काही क्वेरी असतील तर आता स्क्रीनवर आपण जे काही नंबर आपल्याला फ्लॅश होत असतील त्याच्यावर आपण इन्क्वायरी करू शकता, इन्स्टिट्यूटला आपण विचारू शकता आणि आपलं क्वेरीचं सॅटिस्फॅक्शन करून घेऊ शकता. Definitely I believe and I hope that this course will definitely improve or definitely help you in your legal career. So I will catch you there. I wish you all the best. I hope you will join and thank you, thank you so much.